श्री महांकाली क्लासेसमधील दहावीतील उत्तीर्ण गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा संपन्न. कवठे महांकाळ येथील विद्यानगरमधील श्री महांकाली क्लासेसमधील विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी इयत्ता दहावीमध्ये उज्ज्वल यश प्राप्त केले आहे. श्री महांकाली क्लासेसच्या वतीने गुणवंत विद्यार्थी विद्यार्थिनीचा सत्कार सोहळा यावेळी पार पडला. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून लोकनियुक्त सरपंच शिवदास भोसले यांनी भविष्यकाळातील विचार करून विद्यार्थ्यांनी शिक्षण क्षेत्रात प्रवेश करावा, जुन्या कार्यपद्धतीप्रमाणे शिक्षणात कार्यरत राहण्याऐवजी येणाऱ्या भविष्यकाळाचा विचार करावा व त्यामधील प्रवेश घ्यावा, असे आवाहन सरपंच भोसले यांनी यावेळी केले. श्री महांकाली क्लासेसच्या वतीने दहावीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा व विद्यार्थिनींचा सत्कार सोहळा प्रसंगी धुळगावचे लोकनियुक्त सरपंच शिवदास भोसले प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. यावेळी प्राचार्य राजाराम पाटील, नेताजी पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले व विद्यार्थ्यांना मौलिक मार्गदर्शन करून सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे विशेष अभिनंदन केले. यावेळी उपस्थित असलेल्या प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सरपंच शिवदास भोसले म्हणाले, श्री महांकाली क्लासेसच्या संचालिका सुरेखा राजेश गायकवाड यांनी अत्यंत नियोजनबद्ध विद्यार्थ्यांना शिकवितात, त्यामुळे विद्यार्थी यशस्वी होतात. त्यांच्या प्रयत्नामुळे अनेक विद्यार्थ्यांचे भविष्य घडले आहे. असेच काम येणाऱ्या काळात सुरेखा गायकवाड यांनी करावे, असे मत यावेळी भोसले यांनी मांडले. कवठेमहांकाळ तालुक्यात शिक्षणाच्या बाबतीत मार्गदर्शन करणारे कमी आहेत. त्यासाठी आपण दहावीनंतर व बारावीनंतर विद्यार्थ्यांनी शिक्षण क्षेत्रात कोणत्या ठिकाणी प्रवेश करावा, भविष्यकाळात काय नियोजन करावे, यासाठी मार्गदर्शन शिबिर श्री महांकाली क्लासेसच्या वतीने आयोजित करावे, असे आवाहन देखील शिवदास भोसले, राजाराम पाटील यांनी यावेळी केले. यावेळी भोसले यांनी वृक्ष लागवड व संवर्धन याचे महत्त्व पटवून देत असताना वृक्ष लागवडीची शपथ विद्यार्थ्यांना दिली. यावेळी कार्यक्रमाचे प्रास्ताविक व स्वागत श्री महांकाली क्लासेसच्या संचालिका सुरेखा राजेश गायकवाड यांनी केले, तर सूत्रसंचालन आभार पंकज सरांनी व्यक्त केले. यावेळी स्नेहल मॅडम उपस्थित होत्या. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, के के मराठी न्यूज नेटवर्क.